सकाळ सकाळची ही मुलांची कामे चालू आहेत. तर नमस्कार, मी वर्षा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या या नवीन यूट्यूब चॅनलवरती. आणि आज मी तुम्हाला माझ्या वडिलांचं शेत म्हणजेच नवीन ठिकाणी घेऊन जाणार आहे. त्या ठिकाणी ही देखील उठलेली आहे, तिची पण सकाळ झालेली आहे.
चिऊ, गुड मॉर्निंग.
श्रीजा हिचं नाव आहे आणि हा अखिल घेऊन तिला खेळतोय. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता सर्वांची कामे चालू आहेत आपापली. तर या ठिकाणी अन्विताचं पण झाडू मारून झालेला आहे आणि ती कचरा भरत आहे. तर अशा प्रकारे ही आमची सकाळ झालेली आहे आणि सकाळची कामे गावाकडे झाड लोट, शेणघाण, जनावरांना चारा घालणे, दूध काढणे हे प्रकार चालूच असतात गावी. तर आज आम्ही तुम्हाला घेऊन जाणार आहोत, आज नवीन एका ठिकाणी घेऊन जाणार आहे, ते तर तुम्ही बघितल्यानंतर तुम्हाला समजेलच. या ठिकाणी दादू आहे, झाडू मारतोय, बघा त्याचं झाडू मारण्याचं स्पीड. तर मग अशा अन्विता पण झाडू मारत होते, पण तिला असा जमत नाही याच्यासारखा झाडू मारायला. तर हा खूप सुंदर आणि छान प्रकारे आणि पटापट झाडू मारतोय. तर ही गावाकडची मुलं अशा प्रकारे हुशार असतात सर्व कामामध्ये. तर या ठिकाणी वहिनीचा चालू आहे स्वयंपाक आणि आम्ही सर्वजण बसलेलो आहोत जेवायला आहे.
आणि जो बघ आमचा दादा जागाच आहे, त्याला झोप लागली नाही का काय कुणाची पोरगी. मी रोज तिकडे आहे मग इकडं 12
तर वडील आहेत, आई आहे, मी पण आहे आणि माझा भाऊ पण आहे. मुलांचं जेवण झालेलं आहे, ते जेवण करून रेडी झालेत शेतामध्ये जाण्यासाठी. आता आम्ही रेडी होत आहोत जेवण वगैरे करून.
जाऊ दे बोर ट्रॅक्टर.
तर आता आम्ही निघालेलो आहोत बैलगाडीमध्ये बसून आणि मी खूप दिवसांनी बैलगाडीमध्ये बसली आहे, कारण की आम्हाला शेतामध्ये जायचं आहे आणि ते शेत फारच लांब आहे.
संकेत आहे, संकेत.
थांब थांब pari.
तर हे गाव आहे, या गावाच्या पलीकडे माझ्या वडिलांचं शेत आहे आणि या गावाच्या दुसऱ्या बाजूला देखील शेत आहे आणि गावमध्ये आहे. तर दूर असल्यामुळे माझे वडील असं जनावरं बैलगाडीलाच बांधतात सर्व आणि बैलगाडीनेच जातात.
होय.
तर त्यांना कधी चारा वगैरे आणायचा असेल वैरण, तर ही बैलगाडी कामी येते त्यांच्या.
आली आली.
तर मुलांनाही आवडतं गावाला गेल्यानंतर बसतात बैलगाडीमध्ये.
आता येते.
आणि आज मी देखील म्हटलं चला आपण ही बैलगाडीमध्ये बसून जाऊ शेतामध्ये. तर पाऊस आहे त्यामुळे अशा प्रकारे बैलगाडीला असं कागद बांधलेला आहे किंवा सावली पण लागते, तेव्हा असं माझ्या वडिलांनी छत केलेलं आहे. तर आम्ही शेतामध्ये पोचलेलो आहोत आणि मुलांचे तुम्ही बघू शकता या ठिकाणी खेळ चालू झालेले आहेत. यावर्षी खूप पाऊस आहे त्यामुळे सगळीकडे हिरवळ आहे आणि हिरवगार गवत आहे, त्यामुळे खूप छान आहे. आणि आज ऊन नाहीये, एकदम शिरवळ आहे, त्यामुळे मुलांना खेळायला खूप मज्जा येते.
आणि तुम्ही शेतामधलं हे बघू शकता परिसर, खूप मोठा परिसर आहे. हे पूर्ण माझ्या आजोबांचं शेत आहे आणि आता या ठिकाणी आमची जनावरे रोज चरायला येतात. तर दोन्ही बाजूला आपलंच शेत आहे. तर एवढा मोठा परिसर आहे. तर या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत आणि आता आम्ही निघालो आहोत मंदिराकडे. तर मुलांचं काय, मुलं पळत सुटलेले आहेत, तर ते आमच्या अगोदरच मंदिरामध्ये पोचणार आहेत. तर या ठिकाणी मुलं खेळत खेळत चाललेली आहेत मंदिराकडे.
ए चला मंदिरात जाऊया.
तर या ठिकाणी हे फूल आहे ते तुम्हाला आता दाखवलेलं आहे मी.
चला.
शेतामध्ये अशा प्रकारे रानात उगवलं जातं हे.
हे
मी देखील या ठिकाणी एक 10 वर्षानंतर आलेली असेल या ठिकाणी. खूप दिवसांनी मी हे शेत बघत आहे. मलाच आठवत नाही की मी या ठिकाणी कधी आलेले आहे. आणि हे मंदिर आहे, या मंदिराला 4 वर्ष झाले असतील बनून तयार होऊन. मी आज चाललेली आहे बघायला, आज मुहूर्त लागलेला आहे. तर ठीक आहे, चला, जेव्हा देवाचं बोलवणं येतं तेव्हाच आपण त्या ठिकाणी जातो. तर आज मी तुम्हाला योग आलेला आहे तो मंदिरात जाण्याचा, तर मी आज तुम्हाला या ठिकाणी हे मंदिर दाखवणार आहे. तर ते मंदिर कोणतं आहे हे तुम्हाला समोर गेल्यानंतर समजेलच. हा मंदिराचा परिसर आहे. आजूबाजूला खूप छान छान अशी झाडे आहेत, आंब्याचं वगैरे झाड दिसतंय तुम्हाला या ठिकाणी, फुलांची पण झाडे आहेत. हा चाफा आहे. तर मुलं अगोदरच पोचलेले आहेत मंदिरामध्ये. हे मंदिराचा सर्व आजूबाजूचा परिसर आहे. तर तुम्ही बघू शकता हे कोणतं मंदिर आहे. तर हे मंदिर आता तुम्हाला कळालंच असेल. आज मंदिर बंद दिसतंय, त्यामुळे आज आपण मंदिराचं बाहेरूनच दर्शन करणार आहोत. मुलांचे खेळ चालू आहेत, त्यांना या ठिकाणी परिसर खूप मोठा आहे मंदिराचा पण, आणि खूप छान असं शांत वातावरण वाटतंय या ठिकाणी. आमच्या शेताला लागूनच आहे हे मंदिर.
नाही नाही, मी पहिल्यांदाच आली इकडे मंदिरात.
या ठिकाणी संक्रांतीच्या वेळेस खूप रहदारी असते भरपूर.
दूरवरून बाहेरच्या गावावरून पण भरपूर लोक येतात या ठिकाणी मंदिरामध्ये. तर खूप छान असं मंदिर आहे. तुम्हाला मी मंदिराचा परिसर पूर्ण फिरून दाखवते. आज आपण मंदिर बंद आहे, काही हरकत नाही, आपण बाहेरून दर्शन करूया. तर मी आज तुम्हाला या ठिकाणी मंदिर बाहेरूनच दाखवत आहे. तर हे मंदिर आहे, श्रीरामचं मंदिर आहे. राम या ठिकाणी राम, लक्ष्मण आणि सीता आहे. आणि हे मंदिराच्या बाहेरील आहे. तर हे मुलांचं काय, जिकडे जाईल तिकडं त्यांचं रेडीच असतं. त्यांना मुलांना फोटोशूट काही करायचं असेल तर सांगावं लागत नाही, ते एवढी रेडी असतात.
अयो दादा एवढी उंच बसलाय का?
तुम्ही फोटो काढा नाही तर व्हिडिओ काढा, आम्ही तयारच आहोत.
छान बनवलंय.
तर वेगवेगळे पोझिशन देतात, त्यांना वाटतं मी फोटो काढते. तर आता माझा व्हिडिओ. तर या ठिकाणी आपण हा व्हिडिओ एंड करणार आहोत, कारण की हा व्हिडिओ खूपच मोठा झालेला आहे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुलांनी शेतामध्ये जो तलाव आहे त्यामध्ये पोहलेला आहे व्हिडिओ, तर तो मी अपलोड करणार आहे. तर आता या ठिकाणी आपण एंड करतोय. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.